नमस्कार सगळ्यांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला सांगणार होते की हे सगळं सामान परीला कोणी दिलेलं आहे. तर हे सगळं तिला दिलेलं आहे तिच्या मावशींनी. तिला एक सोडून आहे ना तीन तीन मावशी आहेत, म्हणून तिला असे गिफ्ट हे ना येतच असतात. हे एवढे सगळे क्लिप आहेत ना, एवढे तिला केस पण नसतील ना तेवढे क्लिप आहेत. आणि हा फ्रॉक आहे ना दिवाळीमध्ये घातला होता, ह्याला फुलभाजी लागली थोडी, मग त्यानंतर घातला नाही. आणि हा छोट्या मावशीने फ्रॉक घेतला होता गेल्या बड्डेला, आणि तिनं हा नाही तेवढा एकच दिवस घातला, त्यानंतर हा घातलाच नाही, म्हणून मला याच्यावर फोटोशूट करायला भेटला नाही. आणि तिसरं म्हणजे हा गरब्याचा ड्रेस, हा एवढा सुंदर आहे ना की मला खूपच आवडला. आणि त्याच्यावरच्या ह्या दोन बांगड्या आहेत. सध्या तिला तो येत नाही, पण जेव्हा येईल ना तेव्हा मी ह्याच्यावरती फोटोशूट नक्की करणार आहे. आणि हे गळ्यातलं आहे ते कापडाचं आहे, म्हणजे लहान मुलांना टोचू नये म्हणून हे नाही असं कापडाचं बनवलेलं आहे. खूपच छान आहे, मला तर खूपच आवडलं. आणि हा ड्रेस आहे ना मला फक्त अडी फक्त अडीचशे रुपयाला भेटलेला आहे. तर कसा वाटला परीचा हा ड्रेस मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.